सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. चला तर मग आपण आज कोल्हापूरच्या ज्योतिर्लिंगाची कथा पाहूया. कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मीला दैत्य संहाराच्या संग्रामात सहाय्य करण्यासाठी ज्योतिबा हिमालयातून दक्षिणेत आला, अशी कथा केदार विजयात दिलेली आहे. ज्योतिबा हे ज्योतिर्लिंग या नावाने लोकसंस्करण आहे. ज्योतिबाची मूर्ती चतुर्भुज, हातात खग, डमरू, त्रिशूल, अमृतपात्र या आयुधांसह आहे. अश्व हे त्याचे वाहन आहे. धर्मरक्षणार्थ अवतारपुरुष जन्म घेतात, अशी एक समजूत आहे. ज्योतिबाच्या मागे अशीच पार्श्वभूमी आहे. रत्नासूर आणि कोल्हासूर या राक्षसांनी अनाचार सुरू केला. लोकसंस्करण आहे. म्हणून देवी महालक्ष्मीने केदारनाथांचा धावा केला. तेव्हा केदारनाथांनी ज्योतिबाचे रूप घेऊन त्यांचा नायनाट केला. 11 दिवसांच्या घनघोर संग्रामानंतर श्री ज्योतिबांनी श्री चरपटांबेच्या म्हणजे चोपडाईच्या साहाय्याने रत्नासुराचा त्रिशूळाने वध केला. तेव्हा लोकांनी आनंदाने चांगभलं चांगभलं असा एकच जयघोष केला. ज्योतिबाचे आज जे मोठे मंदिर दिसते त्या ठिकाणी पूर्वी छोटेसे देवालय होते. हे मूळ मंदिर कराडनजीच्या किवळ येथील नावजी नामक भक्ताने बांधले व त्यानंतर आजचे हे देवालय आहे ते इसवी सन 1730 मध्ये ग्वाल्हेरचे महाराज राणोजी शिंदे यांनी मूळच्या ठिकाणी भव्य स्वरूपात पुनर्रचित करून बांधले. हे मंदिर साधे असून त्याचे बांधकाम उत्तम प्रतीच्या काळ्या बेसाल्ट दगडात करण्यात आले आहे. दुसरे केदारेश्वर देवालय विशेष म्हणजे ते खांबांच्या आधाराशिवाय उभे आहे. हे मंदिर 155 वर्षांपूर्वी म्हणजे इसवी सन 1808 मध्ये दौलतराव शिंदे यांनी बांधले. केदारलिंग व केदारेश्वर यामध्ये चरपटांबा म्हणजे चोपडाईचे देवालय आहे. ते इसवी सन 1750 मध्ये प्रीतीराव चव्हाण तसेच हिम्मत बहादूर यांनी बांधले. या तीन देवळांचा एक गट होतो.
चौथे रामेश्वराचे देवालय. हे इसवी सन 1780 मध्ये मालजी निकम पन्हाळकर यांनी बांधले. केदारेश्वर समोर एका लहानशा चौथऱ्यावर दोन काळ्या दगडात नंदी आहेत. हेही दौलतराव शिंदे यांनी बसविले. देवालयाची पूर्वेकडील बाहेरील बाजूस सटवाई पूर्वाभिमुख आहे. पश्चिमेस रामलिंग पूर्वाभिमुख आहेत. देवालयाच्या भिंतीवर पाच-सहा ठिकाणी विरगळ दगडही बसवलेले आहेत. तसेच श्री केदारनाथाने ज्योतिबा डोंगराभोवती 12 ज्योतिर्लिंग स्थापन केली म्हणून त्यांना ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. 12 ज्योतिर्लिंगांची स्थापना करताना त्यांनी सर्वप्रथम त्यांच्या मूळ अवतीर्ण ठिकाणाचे स्मरण करून हिमालयातील केदारेश्वर लिंग स्थापन केले म्हणून त्यांना केदारलिंग असेही म्हणतात. केदारलिंग असेही म्हणतात. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या धार्मिक विधीत उंट, घोडा, हत्ती या मानाच्या प्राण्यांना पूर्वीपासूनच मोठा मान आहे. पालखी सोहळे, पूजा-अर्चा, धूपारती सोहळा यात उंट, घोडा, हत्ती यांचा सहभाग असतो. ज्योतिबाचे वाहन म्हणून घोड्यास मान आहे. प्रत्येक शनिवारी ज्योतिबाची घोड्यावर बसलेली पूजा बांधली जाते. यावेळी मानाचा घोडा मंदिराच्या मुख्य उभा करण्यात येतो. दर रविवारी दुपारी 12 वाजता व रात्री 8:30 वाजता निघणाऱ्या पालखी सोहळ्यासमोर हे मानाचे प्राणी सजवून खडे केलेले असतात. ज्योतिबाच्या चैत्र
सोहळ्यासमोर हे मानाचे प्राणी समजून खडे केलेले असतात. ज्योतिबाच्या चैत्र यात्रेत तर या प्राण्यांवर गुलाल, खोबरे, खारीक यांची प्रचंड उधळण होते. श्री ज्योतिबा देवाची मूर्ती स्थानिक काळ्या पाषाणात घडवलेली असून ती साधारणपणे 4 फूट 3 इंच उंचीची आहे. मूर्ती चतुर्भुज असून क्रमणपद अर्थात डावा पाय किंचित पुढे टाकलेल्या स्थितीत उभी आहे. उजव्या हातात खडग, खग, वर डमरू, डावीकडे त्रिशूल आणि खाली अमृतपात्र असून कमरेला पंचा असून गळ्यात कंठहार आहे. माथ्याला 9 वेटाळाची जटा आहे. हातात कडे आणि पायात तोडे असून कानात. ज्योतिबा डोंगरावर महत्त्वाच्या सोहळ्यावेळी तोफेची सलामी दिली जाते. दर रविवार व पौर्णिमेच्या दिवशी पालखी सोहळा होतो. यावेळी रात्री 9 वाजता तोफेची सलामी दिली जाते. विजयादशमी दिवशी सोने लुटण्याच्या कार्यक्रमावेळी सायंकाळी 6 वाजता पाच वेळा तोफेची. विजयादशमी दिवशी सोने लुटण्याच्या कार्यक्रमावेळी सायंकाळी 6 वाजता पाच वेळा तोफेची सलामी दिली जाते. चैत्र यात्रा काळात मुख्य मंदिराच्या परिसरात दोन वेळा तर यमाई मंदिराच्या परिसरात एक वेळा सलामी दिली जाते. गुढीपाडव्याच्या पंचांग वाचण्यापूर्वी, रामनवमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी, काळभैरवनाथ जयंती, भैरव जयंती या दिवशी तोफेची सलामी दिली जाते. तसेच ज्योतिबा मंदिर परिसरात तोफ. ज्योतिबा मंदिर परिसरात केदारनाथांच्या देवालयाशिवाय इतर काही वैशिष्ट्यपूर्ण अशा मंदिरांचा समूह आहे. यातीलच नंदीचे हे देवालय होय. या मंदिराचे वैशिष्ट्य असे की हे मंदिर दक्षिणाभिमुख आहे. तसेच या ठिकाणी एका ऐवजी दोन नंदी आहेत. हे दोन्ही नंदी काळ्या दगडातील आहेत. असे मंदिर क्वचित ठिकाणी. हे दोन्ही नंदी काळ्या दगडातील आहेत. असे मंदिर क्वचितच ठिकाणीच आढळते. हे मंदिर ग्वाल्हेरच्या शिंदे घराण्यातील दौलतराव शिंदे यांनी इसवी सन 1808 मध्ये बांधले. नंदी मंदिरासमोर महादेवाचे मंदिर दिसते, ते उत्तराभिमुख आहे. या मंदिराच्या आतील मंडपाला आधारासाठी काही खांब नाही. हा स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना म्हणता येईल. मंदिराच्या आतील गाभाऱ्यात केदारेश्वर, काशीविश्वनाथ ही केदारेश्वर लिंगे आहेत. श्री केदारनाथाने आपल्या भक्तासाठी या डोंगरावर 12 ज्योतिर्लिंगे स्थापन केली. त्यातील पहिले लिंग म्हणजे केदारनाथ. या लिंगाच्या पूर्वेकडील बाजूस आणखी एक लिंग असून त्यास काशीविश्वनाथ असे म्हणतात. हे मंदिर बांधताना आणखी एक लिंग असून त्यास काशीविश्वनाथ असे म्हणतात. हे मंदिर बांधताना ग्वाल्हेरच्या शिंदे यांनी नर्मदेहून आणलेल्या लिंगाची स्थापना केली. या तीन लिंगांनी स्थापित हे मंदिर अध्यात्मशास्त्र व उत्कृष्ट स्थापत्यकला यांचा एक दुर्मिळ व उत्कृष्ट आविष्कार म्हणता येईल. श्री महादेव मंदिर. मंदिराला जोडूनच आदिमाया चोपडाई देवीचे मंदिर आहे. हे मंदिर कलात्मक व वैशिष्ट्यपूर्ण असून देवी पश्चिमाभिमुख उभी आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीतील असून केदारेश्वराच्या मंदिरापेक्षा दाक्षिणात्य पद्धतीने आहे. श्री केदारनाथांच्या दक्षिण मोहिमेमध्ये ज्या आदिमाया शक्तींनी केदारनाथांना सहाय्य केले त्यातील एक आदिशक्ती चोपडाई देवी म्हणजे चरपटा अंबा ही महिषासुरमर्दिनी दुर्गा यांचेच हे प्रकट रूप आहे. देवीच्या समोर मंडपात चार खांब असून ते चारही पुरुषार्थाचे अंग आहे.
काळभैरव हा शिवशंकराच्या अंशापासून उत्पन्न झालेला प्रखर व तेजस्वी अवतार आहे. काळभैरवाचे रूप मोठे लोभसवाणे आहे. चतुर्भुज मूर्ती, हातात त्रिशूल, डमरू, खग व अमृतपात्र असून ते केदारनाथाप्रमाणे उभे आहेत. काळभैरव भैरवाचा नायक व रत्नागिरी पर्वताचा म्हणजे श्री क्षेत्र वाडी रत्नागिरीचा क्षेत्रपाल व दंडकंधारी आहे. असा क्षेत्रपाल महाकाळ, धुंडीराज, काळभैरव व या वाडी रत्नागिरीवर रक्षकरूपी वैभव असून या क्षेत्राचा अधिपती असल्याने नारळ वाढविण्याचा मान त्यांना दिला आहे. तसेच केदारनाथांच्या अवतार कार्यात काळभैरव यांनी अलौकिक व महत्त्वपूर्ण कामगिरी पार पाडली म्हणून करवीर निवासिनी महालक्ष्मी यांनी भैरव सेनेच्या सरसेनापतीपदी त्यांची निवड केली. केदारनाथांनी अवतार धारण केल्यानंतर महालक्ष्मीच्या विनंतीवरून दक्षिण दिग्विजयी मोहिमेला प्रारंभ काशीतून केला. त्यावेळी श्री काळभैरवांनी या मिळाल्यानंतर महालक्ष्मीने केदारनाथांना काळभैरव सेनेचे सेनापती करावे असे सुचविले. त्याप्रमाणे त्यांना भैरव सेनेचा सरसेनापती केले. काळभैरवांनी आपल्या अलौकिक पराक्रमाने दक्षिण मोहीम यशस्वी करण्यात सिंहाचा वाटा उचलला. अनेक बलाढ्य राक्षसांचा निष्पात केला व त्या ठिकाणी तीर्थाची स्थापना केली. ज्योतिबा मंदिराच्या सभोवती मंदिराचे अष्टप्रधान म्हणजेच अष्टभैरव यांची स्थापना केलेली आढळते. यामध्ये काळभैरव, बाळभैरव, सुवर्णभैरव, गंडभैरव, आकाशभैरव, कल्पांतभैरव आहेत. अष्टभैरवांशिवाय आदिनाथ, रामेश्वर, शंखभैरव देवतांची स्थापना मंदिर परिसरात झाली आहे. ज्योतिबा मंदिर परिसरात हरिनारायणाचे लहान मंदिर आहे. मंदिर परिसरात ज्योतिबा मंदिर.